छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे वादाला पुन्हा सुरुवात झाली आहे. मनोज जरांगे यांनी भुजबळांवर घणाघात करत आरक्षणाच्या आड येऊ नका म्हणत जरांगे यांनी चांगलाच समाचार घेतला आहे.
ते मग काही सांगत आहे. आता धनगर बांधवाच्या आरक्षणाला धक्काच लागत नाही आपल्यामुळे. मी खरं सांगतो, इथं भाषण नाही करीत या गावात, तुम्हाला चांगला माहिती आहे. त्यांच्या आरक्षणाला धक्काच नाही लागत, वंजारी बांधवाच्या सुद्धा लागत नाही. तरी तो तिकडून सांगतो नाही नाही आपल्या आरक्षणाला धक्का लागतो, कारण याच्या मागं कोणीच नाही ना. मग त्यांना घेते, त्यांच्या लक्षात याय नाही. आपण विनाकारण आपल्या आरक्षणाला धक्काच लागत नाही तर मराठ्यांना विरोध करायची काही गरजच नाही. सामान्य धनगर बांधव, सामान्य वंजारी बांधव आणि सामान्य ओबीसी हे मराठ्याच्या विरोधात नाही. त्याला आत्ताही वाटतं, त्याला आत्ताही वाटतं, त्याला वाटतं मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्यात ना तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे. आत्ता पण वाटतं त्याला. हे उगाच आपल्यात येतंय आणि दुसरं सांगतंय, कारण हे वे राजकारणी माणूस. आणि राजकारणी कसे असते, त्यांचा स्वार्थ ठेवून फायदा बघून तो काम करीत असतो. त्याचा राजकीय फायदा उचलायला लागलाय तो त्यांना जमा करून, त्यांना जमा करतो, कार्यक्रम घेतो, गोरगरिबाच्या लक्षात येत नाही नेमकं काय, लक्षात येत नाही त्यांच्या की नेमकं कसं आहे. तो सांगतो आपल्या आरक्षणाला धक्का लागतो, त्यांच्या आरक्षणाला आपल्यामुळे धक्काच लागत नाही, कारण पूर्वीच आपण ओबीसी आरक्षणात आहे. तो सांगतो हे बिचारे जातात, आणि तो काय करायला लागलाय आता ओबीसी बांधवाच्या आता ध्यानात यायला लागलं, तो काय करायला लागलाय, तो काय करतो, त्याच्यावर झाल्यात लय मोठे केशी. तो तिकडे जातो म्हणतो माया मागं लोक आहे ती एक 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 केस काढून घ्यायला लागलाय आणि त्याचं वजन निर्माण करायला लागलाय, घेणं नाही देणं नाही, कारण तो राजकारणी माणूस त्याचाच फायदा बघणार. त्याला जर ओबीसीची गरज असती तर त्याला मी एक चॅलेंज दिलं, तू जर ओबीसीचा नेता आहे ना, धनगर बांधवाच्या आरक्षणाची मागणी आहे त्याच्यावर तू भूमिका स्पष्ट कर. आतापर्यंत केली नाही त्यांनी, चार महिने झाले आतापर्यंत. मग तू जर गोरगरिबांच्या पाठीशी तर ओबीसी बांधवाचे, धनगर बांधवांची जी आरक्षणाची मागणी त्याबद्दल सांग ना. मी जाहीर सांगितलं चौंडीला जाऊन, धनगर बांधवाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या पाठीशी मराठा आहे. तू सांग. त्याचं तसं नाही, त्याला तिकडचे मुंबईकडचेही पाहिजेत, इकडचेही पाहिजेत, आणि स्वतःच साधून घ्यायचं. भूमिका तो स्पष्ट करत नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळे तो राजकारणी माणूस आहे. ओबीसी बांधवांना माझी साष्ट पिंपळगावमधून विनंती आहे, आपण मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून राज्यभर जर ऐकत असाल तर तुम्हाला माझी विनंती, त्याचं ऐकू नका, तो राजकारणी माणूस आहे. तुमचे आणि आमचे प्रेमाचे संबंध आहे, त्याचं ऐकून आपल्यात नाराजी नको व्हायला.
तर मनोज जरांगे यांनी भुजबळांना.